अण्णासाहेब विभूते विद्या मंदिर, धरणगुत्ती येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. डॉक्टर मनीषाताई पुणेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. धरणगुत्ती, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे अण्णासाहेब विभूते विद्या मंदिर, धरणगुत्ती येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि राष्ट्रभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी ध्वजारोहण व ध्वजवंदना सोहळा मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट व सह्याद्री चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या कार्याध्यक्ष डॉक्टर मनीषाताई पुणेकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचे व मान्यवरांचे विद्यालयाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यानंतर राष्ट्रध्वज फडकवून राष्ट्रगीताच्या गजरात ध्वजवंदना करण्यात आली. संपूर्ण परिसरात भारत माता की जय, वंदे मातरम यासारख्या घोषणांनी देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले. डॉक्टर मनीषाताई पुणेकर यांचे प्रेरणादायी भाषण. ध्वजारोहणानंतर आपल्या भाषणात डॉक्टर मनीषाताई पुणेकर यांनी स्वातंत्र्याच्या लढ्याची आठवण करून दिली. त्यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितलं की आजचा दिवस केवळ साजरा करण्याचा नाही, तर देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा घेण्याचा आहे. त्यांनी सामाजिक समावेशक, स्त्री पुरुष समान आणि शिक्षणाच्या माध्यमातून समाज गरजेवर भर दिला. तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्याची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमास मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाला मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांकडून सादर करण्यात आले सांस्कृतिक कार्यक्रम. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं, नृत्य आणि भाषणांद्वारे स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व उलगडून दाखवले. विशेषतः लहान मुलांच्या सादरीकरणाला उपस्थितांकडून भरघोस प्रतिसाद मिळाला. शाळेचे कौतुक. अशा प्रकारच्या कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, सामाजिक जाणीव आणि नैतिक मूल्यांची जाणीव निर्माण होते, असं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अण्णासाहेब विभूते विद्या मंदिरचे सर्व शिक्षक, कर्मचारी व व्यवस्थापन मंडळ यांचे मान्यवर पाहुण्यांनी अभिनंदन केलं. या सर्व बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वाईकर यांनी जयसिंगपूरहून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.